अखंड विश्वासाची उज्ज्वल परंपरा असणारे चोख सोने चांदीचे विश्वसनीय नाव म्हणजे SK jewellers. सुनियोजित सुवर्ण संचयाची एक नवी सुरुवात. महिन्याच्या हप्त्यावर चोख सुवर्ण भिशी चालवणारे दालन. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व विश्वासाच्या विट्याच्या SK ज्वेलर्सला. भिशीधारकांना सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर 10% सूट. आमचा पत्ता: प्रोपरायटर कदम शेठ, विटा, ST stand पाठीमागे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांना डिस्चार्ज देण्यात आला. भा.ज.पा. आमदार गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबारात महेश गायकवाड जखमी झाले होते. त्यांच्यावर ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू होते. यांनी शुक्रवार 2 फेब्रुवारी 2024 रोजी महेश गायकवाड आणि सहकारी राहुल पाटील यांच्यावर जमिनीच्या वादावरून एकूण 10 गोळ्या झाडल्या होत्या. त्यापैकी महेश गायकवाड यांच्यावर 6 गोळ्या तर राहुल पाटील यांच्यावर 2 गोळ्या झाडल्या होत्या. त्यामुळे दोघांना तातडीने उपचारासाठी ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. दरम्यान त्यांना डिस्चार्ज मिळाला. त्यामुळे आता गणपत गायकवाड यांच्या अडचणी वाढणार आहेत. महेश गायकवाड यांना रुग्णालयातून डिस्चार्ज दिल्यानंतर चाहत्यांकडून मोठ्या संख्येने ठाणे आणि कल्याण डोंबिवली या ठिकाणाहून बॅनरबाजी तसेच शक्ती प्रदर्शन होण्याची शक्यता असल्याने कायदा सुव्यवस्था बघता मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. Bureau report, 7 Star News.